पण सुरुवात आमची अशी जोरदार झालेली आहे.
कुणाला द्यायला ते?
आम्हाला मिळाल्या तर आम्ही कशाला म्हणायला.
हो, तू तुम्ही शॉपिंग करून आल्यानंतर तुम्हाला दिलेत का ते?
तर नंदुबाईंबरोबर चाललेले आहे साड्यांच्या खरेदीसाठी आणि आज आम्ही साड्या खरेदी करतोय. आमच्यासाठी नाही आहे साड्या खरेदी, गौरी गणपती लवकरच येत आहेत तर लक्ष्मींसाठी साड्या खरेदी करतोय. आणि त्या साड्या घेतलेल्या काय करताय तुम्ही नंतर? म्हणजे लक्ष्मींना आता तुम्ही नेसवणार, मग त्यानंतर
हो. नंतर आम्ही त्या दिवाळीला त्याच यूज करतो दोघी जण जावा जावा.
हा ते छान आहे.
हा.
हा, म्हणजे आवडीचं चांगलं बघून घेणार, म्हणजे लक्ष्मी पण खुश आणि त्यानंतर घरातल्या लक्ष्मी पण खुश.
हा. लक्ष्मी पण आणि आम्ही पण.
आमच्याकडे गौराई लक्ष्मींची परंपरा नाही आहे. गणपती मात्र दहा दिवस आम्ही उत्साहात साजरा करतो. सासरी ही परंपरा नसल्यामुळं मीही फक्त गणपतीच बसवते. नंदुबाईंच्या घरी मात्र खूप छान पद्धतीनं लक्ष्म्या आणतात आणि त्याची पूजा वगैरे असते. गावी खूप छान पद्धतीनं ते गौरी गणपती साजरे करतात. आणि आता म्हणाल तर आम्ही साड्या घ्यायला इथं आलेलो आहोत ना, चला बघूयात साड्यांचे रेट काय आहेत आणि नवीन काय व्हरायटी साड्यांमध्ये मिळते का. आज माझ्यासाठी साडी घ्यायची नसली तरी मी भरपूर साड्या बघणार आहेत आणि साड्यांची प्राइस काय असते ते सुद्धा पाहता येईल. ह्याची प्राइस एकदा सांगा दादा.
ही तीन हजार नऊशे पन्नासची ते. हे तुम्हाला कमीतल्या मध्ये कमीतले भेटेल तुम्हाला.
तीन हजार नऊशे पन्नास. हां हां हां.
आहे त्याच्यात बत्तीसशे पन्नासची आहे, अठ्ठावीसशे पन्नासची आहे, चार हजार पाचशेची आहे.
हं हं.
चार प्रकार येतील तुम्हाला याच्यात.
हां, छान.
हे प्युअर टसर भेटेल तुम्हाला याच्यात प्रकार.
हां हां.
ही आहे तुम्हाला
हा, हे दाखवा जरा.
हे छान आहे बघा.
सात नऊशे पन्नासची आहे. प्युअर टसर एकदम प्रकार छान आहे एकदम.
हां, हे छान. आमच्या लक्ष्म्या छान दिसायला पाहिजेत अशा दाखवा.
हो, एकदम गोड दिसेल तुमच्या लक्ष्मी. फोटो कॉपी वगैरे छान दिसेल तुम्हाला.
छान आहे ना, मस्त बेबी.
त्या डिझाईन्स वगैरे भरपूर येतील तुम्हाला याच्यात. ते हे बघ, हे कसं आपलं
हिला काय स्टार्च लागतंय का, का हे कपडाच असलाय?
पेपर तसं ते तसं आहे, प्युअर आहे ना ते, एकदम प्युअर हँडलूमचे येतात ते.
छान आहे. हं, छान आहे.
कलर डिझाईन्स वगैरे छान आहे त्याच्यात, एकदम नवीन ओरिजिनल.
ह्याची प्राइस काय?
हे वेगवेगळे रेंज येते. हे आठ सात हजार आठशे पन्नासची आहे, आठ हजारची आहे, दहा हजारची आहे. चार प्रकारचे रेंज येतील तुम्हाला याच्यात. प्रकार छान आहे एकदम वेगळा. हे बघ, नाही क्वालिटी
महाग आहे आम्हाला एवढं.
त्याच्यावर ऑफर नाही का?
आहे की ऑफर आहे, प्रत्येकाला ऑफर येते.
ते पिंक दाखवा.
ऑफर कसं माहिती आहे, टेन टू
हा तेच ना, मला फोन आला होता, मी घेते ना इथून साड्या नेहमी.
हां ह्या ते कसं हे कमी येते ते चार पाचशे पन्नास. हे बघ, चार हजार पाचशे पन्नास, चार दोनशे पन्नास, सॉरी चार दोनशे पन्नास,
किती? चार हजार पाचशे पन्नास. चार हजार दोनशे पन्नास.
आणि ही कितीची आहे पिंक? ही मस्त आहे.
सात नऊशे पन्नास. यात तुम्हाला पंधरा टक्के डिस्काउंट होतील तुम्हाला याच्यावरती.
सात हजार नऊशे पन्नास.
फॅन्सी एकदम. ते बघा.
पर्णवी यांचं शॉपचं नाव आहे.
हम्म.
इकडे दोन शॉप आहेत आपले, एक वर्ण रुपीचे, परनाई.
ते तिथे एक स्काय ब्ल्यू कलरची ती कसली?
हा, परनाई एक वर्ण रुपये दोन्ही. हे कसं हँडलूमची साडी येते, हे पॉवरलूमची नाही आहे, हँडलूमची आहे.
म्हणजे शाईन पण खूप आहे.
ऐका,
एक म्हणलेत ना आता तुम्ही अं, बिना ह्याचे आहेत म्हणून.
हे वर्क सोडून तुम्हाला भेटेल, वर्क नाही येणार त्याला.
फक्त प्लेन.
प्लेन कार्ड येतील तुम्हाला त्याला.
एखादी दाखवा तशी पण.
दाखवतो ते मी दाखवतो तुम्हाला. तर तुम्हाला चंद्रकोर
चंद्रकोर कशी
चंद्रकोर कसली दाखवा बरं.
हम्म पैठणी, हो पैठणी चंद्रकोर छान साडी आहे.
काटापदरामध्ये
ती येणार तुम्हाला सतरा हजार नऊशे पन्नास, सतरा हजार नऊशे पन्नासची आहे.
आहेत. खाट पैठणी खूप घेतल्यात साड्या.
आपल्याकडे कमी रेंजमध्ये आपण पंच्याण्णव दाखवतो तुम्हाला.
बघू बरं.
एकदम नवीन पॅटर्न आहे.
हे कितले दाखवा, हे ग्रीन आणि तिथले एक ते आप-
छान
हा ते पण छान वाटत ते काय?
बनारस सिल्क येतील, बनारस क्रेप बनारस
काय प्राइस आहे याची?
आहेत. गेल तसे रेंज येतील तुम्हाला चार हजार पासून तुम्हाला गेल तशी पुढे रेंज येतील. प्युअर तुम्हाला सात हजार, आठ हजार, सहा हजार. ही नऊ हजार सहाशे पन्नास आहे.
हे
साटन सिल्क येतील, साटन सिल्क
किती? नऊ हजार नऊ हजार सहाशे पन्नास ला आहे.
नऊ हजार सहाशे पन्नास. या ना ते आतमध्ये.
याची काय प्राइस आहे पिंकची?
हे सेवन सात हजार दोनशे पन्नास.
मस्त बघा हा बघा. त्याच्यामध्ये
यात तुम्हाला डिस्काउंट होईल, पंधरा टक्के डिस्काउंट येतील.
सात हजार दोनशे पन्नास.
कलर आहे त्याच्यात सात आठ कलर्स येतील तुम्हाला याच्यात. छान कलर आहेत सगळे.
काय?
ही चार हजार सहाशे पन्नास
चार हजार सहाशे पन्नास.
पन्नास. हां, यात तुम्हाला डिस्काउंट होईल, यात डिस्काउंट होईल की
पण डिस्काउंट नाही का काय? टक्के म्हणा.
काही पंधरा आहे, काही दहा आहे ते.
बापरे, आम्ही भरपूर साड्या पाहिल्या आणि इतक्या अशा साड्या पाहिल्यानंतर कन्फ्यूज व्हायला होतं की काय घ्यायचं काय नाही. प्राईससुद्धा रिझनेबल पाहिजे, दिसायलाही छान पाहिजे आणि त्यातल्या त्यात आपल्याकडं सेम कलर रिपीट व्हायला नको आणि सेम पॅटर्नसुद्धा नको, नाही का. सो आम्ही असं डिसाईड करत होतो की जो कलर नाही आहे ना तो कलर घ्यावा. पण काय होतं माहिती आहे का, आपल्याकडे इतक्या साड्या होऊन जातात ना, वॉर्डरोब उघडल्यानंतर पाच सहा साड्या तर सेम कलरच्याच निघतील. असं इथं मी सगळ्या साड्या नेसून बघतीये, चापून चुपून बसतात का आणि साडी नेसल्यानंतर कोणता रंग छान दिसतोय ते. मी साडी नेसून बघतीये. नंदुबाईंचं असं होतं की तुम्हीच साडी नेसून बघा, मी लांबून बघते साडी कशी दिसतीये, कारण त्यांनाच ह्या साड्या नंतर नेसायच्या आहेत.
हे उपर लावणार वापिस.
नाही, हे छान वाटायला हे पण.
कलर छान आहे ते, रिच कलर आहे ते.
ते लाईनचं काय रेंज आहे हो पैठणीचं?
लाइनिंग पैठणी येते
हा.
पाच हजार आठशे पन्नास.
एकदम व्यवस्थित बसा. आणि कसं वेगळ्या प्रकारे ते, हा कसं फॅन्सी व्हरायटी कुठं मिळणार नाही तुम्हाला अशी व्हरायटी.
जामदानी.
पर्सनली मला ही गोल्डन कलरची साडी खूपच आवडली. पण काय झालं माहिती आहे का, मी आत्ता रिसेंटलीच ना चार साड्या घेतल्या होत्या. गणपती येणार म्हटल्यानंतर आधीच मी खरेदी केली आणि त्याचे ब्लाऊज शिवायला टाकले, कारण ब्लाऊज लवकर मिळत नाहीत सणावाराला. आणि आता ही सुद्धा साडी आवडलेली आहे, पण आहेत त्याच साड्या अजून मी नेसलेल्या नाही आहेत. आता दुसरी साड्यांची खरेदी म्हणाल तर दिवाळीच्या आसपास बघू, मी विचार करेन जाऊपर्यंत ही साडी घ्यायची आहे की नाही.
ते पण आवडलं वहिनी मला असलं पॅटर्न.
रागलं का? आगले झाले आसमान
छान वाटायला, वेगळी. हा
हा.
बोला ते
डिझाईन कोयलीची असली तरी क्यूट आहे ती, वेगळी आहे, बारीक एकदम, म्हणजे कोरीव आणि चांगली आहे अशी.
दिसतो ना दिसतो येलो मला येलो आणखी हे दाखवू का अजून एक पीस सेम पीस.
हा दा
आहेत. गरमागरम चहा सुद्धा त्यांनी दिलेला आहे. इथून पुढं आम्हाला ना तुळशीबागेत किंवा आजूबाजूलाच तिथं फिरायचं आहे. थोडं डेकोरेशनचं सामान घ्यायचं होतं.
करा, काय करायचं करा, वरचे नाही देणार आम्ही पैसे.
चहा पिल्यामुळं थोडीशी तरतरी आलेली आहे. चहा झाला आमचा.
साडे
Thank you दादा.
ओके, welcome, या परत.
हो हो. त्यांच्याकडे ना साड्यांवर असा डिस्काउंट होता, सेलसुद्धा होता आणि साडी खरेदीवर असं गिफ्टसुद्धा छान छान दिलेलं आहे. घरी गेल्यानंतर बघूयात काय आहे ते. Thank you so much. <laughs> चहा सुद्धा झाला आमचा, म्हणजे आम्हाला तरतरी आली. <laughs>
चांगले भेटलेत ना साड्या, मला आवड.
सगळीकडे असा डिस्काउंट लागलाय साड्यांचा.
मान्सून सेल चालू असते ना तिथं तर दहा ते.
आतल्या साईडला ना ट्रॅफिक खूप आहे, गाड्याच हलत नाही आहेत, जिथल्या तिथंच थांबल्यात असं वाटतंय. जवळपास पंधरा ते वीस मिनटं झाले आम्ही एकाच ठिकाणी थांबलोय. अगदी पाच दहा मिनिटाच्या अंतरासाठी आम्ही अर्धा तास रिक्षात बसून होतो आणि त्या दादांनी आम्हाला इथंच सोडलं. ते म्हणाले तुम्ही पुढं चालत जा आणि दोन टर्न घेतल्यानंतर डेकोरेशनचं जे काही साहित्य आहे ते तुम्हाला मिळून जाईल. त्यामुळं असं आम्ही वॉक करत चाललेलो आहोत. एकशे ऐंशी रुपये किलो म्हणाले ना. तर आज शनिवार आहे आणि पुढच्या शनिवारी गणपती येत आहेत आणि गर्दी बापरे एकदम फुल दिसेल. रिक्षात आम्ही पाच मिनिटाच्या अंतरावरच होतो, हे अर्धा तास बसलो होतो आणि जवळपास चार वाजलेत. भरपूर अजून शॉपिंग राहिली आहे.
ते व्हाईट पण मस्त.
हे होलसेल शॉप आहे वाटतं, त्यामुळं गर्दी इतकी आहे ना, पाय ठेवायला सुद्धा आत दुकानात जागा नाहीये, पण व्हरायटी भरपूर आहे. तर पाठीमागच्या शॉपमध्ये आम्ही फुलं घेतोय आणि इतकी गर्दी आहे. अं, चित्राताईंना सांगितलं बिल करायला, खूप गर्दी असल्यामुळं. आणि
घाम निघाला, घाम वहिनी आज.
मग काय बरं झालं, thank you. त्यांनी मला बाहेर पाठवलं, इतकं गुदमरत होतं आत आणि त्यांनी बिल केलेलं आहे. आता काय करायचं?
आपण काय करू इथं?
बाहेर आल्यानंतर न खाता काही घरी जाणं हे शक्यच नाही माझ्यासाठी. तर आम्ही इथं ना मस्त गरमागरम लोणी डोसा ऑर्डर केलेला आहे. तर लोणी डोसा आमचा रेडी झाला आहे. आज काय प्रॉपर मला व्हिडिओ करायला मिळणार नाही आहे. हातात दोन बॅगा आहेत आणि त्याबरोबर कॅमेरा पकडायचा म्हटल्यानंतर तारेवरची कसरत असो. त्यानंतर आम्ही असा वडापाव मागवलेला आहे आणि गरमागरम वडापाव खाऊ आणि मग निघू. जाता जाता ज्या काही गोष्टी राहिलेल्या आहेत ना त्या बघत आणि घेत चाललेलो आहोत. कोपऱ्यापर्यंत आम्हाला वॉक करतच जावं लागेल, कारण आतपर्यंत रिक्षा येणार नाही फार गर्दी असल्यामुळं. आमच्या दोन तीन गोष्टी राहिल्या होत्या आणि इथूनसुद्धा आम्ही त्या घेतलेल्या आहेत. हे सनफ्लॉवर दिसतंय ना, तर साडेपाचशे रुपयांना ते म्हणाले, पण ते कमी केले असते. इथंसुद्धा मला धूप वगैरे घ्यायचा होता, तो सुद्धा घेतलेला आहे. आणि चला ऑटोसुद्धा आली आहे, आता आम्ही निघतोय. घरी जाऊपर्यंत तासभर तरी लागेलच. तर आता आम्ही जाऊन आलोय पुण्यात, रविवार पेठ ना, रविवार पेठ. आणि एवढी गर्दी होती, आम्हाला काय वाटलं अजून गणपती पुढच्या आठवड्यात आहे ना, तर गर्दी कमी असेल वाटलं.
हां.
तर पुढच्या आठवड्यात म्हणजे पुढच्या शनिवारी आहे, म्हणजे लोकांकडे हाच शनिवार रविवार आहे शॉपिंग करायला, ज्यांना सुट्ट्या वगैरे असतात.
हां. बरोबर आहे की मग.
इतकी गर्दी, इतकी गर्दी, बापरे.
मग तुम्हाला काय वाटलं मग?
साड्यांचं काम झालं आमचं लगेचच. पण आम्ही ज्या रिक्षातनं हे बाजार आणायला गेलो ना सगळा, बापरे, रिक्षा हाय त्याच ठिकाणी पंधरा वीस मिनिटं थांबली होती एकाच ठिकाणी. आणि आम्ही खूप छान छान गोष्टी आणल्यात डेकोरेशनच्या. निम्म तर ह्यांचंच आहे, आता हे गावी घेऊन जाणार आहे. सजावटीचं सामान दिसेल. आणि हा धूप, आणि त्याच्यानंतर आपला कापूर संपला होता ना, तर कापूर घेऊन आले. तो भीमसेन कापूर काय काय तर आहे ना, तो लावू आता आपण. दोन दिवस झाला संपला होता. सो गणपतीची अशी तयारी, टू साईड टेप आणि हे खूप छान फ्लावर होलसेल मार्केट आणि स्वस्त होतं ना पिंपरीपेक्षा. असे फुलं आणि हे घेऊन आलं. सो यस, उद्या निवांत डेकोरेशन करू. अजून काय काय, आणि असे गिफ्ट पण मिळाले आम्हाला साड्यांच्या दुकानात, असे गिफ्ट मिळाले.
हो.
येस,
कुणाला द्यायला ते?
आम्हाला मिळालं तर आम्ही कशाला म्हणायला.
हो, तू तुम्ही शॉपिंग करून आल्यानंतर तुम्हाला दिलेत का ते?
येस, आम्ही शॉपिंग केल्यामुळं. आणि मग काय नेहमीप्रमाणे काय काय तर ग्रोसरी आहे, बस सगळी फुलं वगैरेच दिसतील. आता आम्ही दोघी चहा करून पितो, कारण आमच्या दोघींचं डोकं इतकं धरलंय त्या गर्दीनं, बापरे. आणि आपले एक सबस्क्रायबर पण भेटले होते, पण इतका उशीर झाला होता आणि रिक्षा लवकर येतच नव्हती. माझ्या डोक्यात इतक्या गोष्टी चालल्या, मी नावच नाही विचारलं, म्हणजे सॉरी त्याबद्दल. पण आम्ही छान बोललो आणि पुन्हा येताना सुद्धा अर्धा तास आम्हाला वाट बघावी लागली रिक्षाची, म्हणजे कुठलीच रिक्षा हे होत नव्हती, मिळत नव्हती, सारखं म्हणजे कॅन्सल होत होतं राईड आपली. सो येता किती वाजले, बरोबर साडेसात वाजल्यात आणि आम्ही एक दीडच्या मध्ये गेलो होतो, दीडला गेलो होतो.
छान आहे ना हे,
हा,
मस्त.
म्हणजे गणपतीच्या डोक्यावर असं.
ते आंब्यांचं पण छान आहे.
हम्म. चार असतील, दोन माझे,
हम्म.
नाही, पाच आहेत तुमचे दोन, माझे तीन.
तीन का घेतले? तीन दार आहेत तिकडं गावी न्यायला.
तीन दार नाही, ते असं छताला पूर्ण पट्टी व्हायला पाहिजे ना.
हा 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 बघा बरं एक उघडून एक. ह्या आहेत ना पिवळ्या आहेत माळा आणि छान आहेत ह्या, एकदम मोठ्यावाल्या आहेत ह्या.
हम्म.
आणि हां अशा, आणि होलसेलमध्ये असल्यामुळं असं पॅकेटमध्ये.
हे तुम्हाला राहू द्या, दोन डबल टेप तुम्हाला राहू द्या दोन.
हां तर हे टू साईड टेप आणि खूप स्वस्त होते. अं, किती पन्नास रुपयाला चार. आणि सुरुवातीला आम्ही गेलो तेव्हा घेतलं नाही, दहा रुपयाला एक. म्हणजे सगळीकडे सगळे रेट असे हे होते वेगवेगळे. जसे मोठं आहे हे.
अहो, मी तीन जोडा जोडून बघायला की केवढं होते, लांब होते बरोबर.
ओके ओके. हां हां हां.
ते छताला पूर्ण नाही का समोरच्या साईडने छान दिसेल ना हे.
त्या एक साडी एवढी कशी काय छोटी?
छोटी नाही रे, ब्लाऊज आहे रे मला वाटतं.
ब्लाऊज पीस आहे ते. ते साडी आहे ना, तर आम्ही ना ह्या दोन साड्या ह्या दोन साड्या घेतल्या आणि खूप आवडल्या आम्हाला.
हो, ओके ओके.
आणि कलरसुद्धा खूप भारी आहे. आणि हे ब्लाऊज पीस आहे ॲक्च्युली, भरलेलं आहे हे छान असं. साड्या तिथं दाखवल्याच होत्या आपण.
बरोबर.
चला आम्ही गरमागरम चहा पितोय आणि त्यांनी जे काही गिफ्ट दिलंय ना ह्या शॉपवाल्यांनी ते उघडून बघतोय. म्हणजे लगेच तुम्हाला दाखवून टाकू, आम्ही पण एक्सायटेड आहोत. काय
मला असं वाटतं की काहीतरी खायला दिलं त्यांनी. हो.
आपण दाखवायला आपल्याला चुकून कुणाला तर द्यायचे असतील गिफ्ट, म्हणणार यांना फ्री मिळालेलं गिफ्ट.
हे काय तर देवाचं आहे हो, पाट आहे.
पाट आहे, पाट, चौरंग चौरंग.
चौरंग आहे छोटूस. अरे वा, मस्त आहे
हा
हो, बरं बरं.
की.
तर छान असं चौरंग
हां, मस्त.
गणपती ठेवायला छान आहे की.
मस्त आहे आणि गिफ्ट द्यायला छान आहे ऍक्च्युली ना,
मस्त.
हम्म.
आणि यूज होत आहे. म्हणजे आपल्याला आपण लक्ष्मीची वगैरे पूजा करतो ना आता ह्याच्यामध्ये गणपती पण बसू शकतो ना, छोटा असेल तर.
हम्म.
हम्म.
छान दिलंय गिफ्ट.
हा, छोटूस गणपती बस.
ही बॅग आत्ता आम्ही घेतल्या,
Mama, this is so big I can go in here, I think.
Yeah, yeah, go inside, go.
Like my book, uh, there's stuff inside.
दोनशे रुपयाला सांगितले होते, शंभर रुपयाला त्यांनी दिली. अरे आत्ताचे सगळं काढू नको, साडी ठेवा, काढा, उशीर झाला.
That's Adidas. I figure out how to.
गणपतीच्या शॉपिंगची तयारी सुरू झालेली आहे, ऑलमोस्ट झाली असं समजा. गणपतीच्या आदल्या दिवशी किंवा दोन दिवस आधी फुलं वगैरे आपली जी असतात आणि पूजेचं साहित्य, लाडू वगैरे ते घेऊन येऊच. पण सुरुवात आमची अशी जोरदार झालेली आहे.